मी डॉक्टर Sachin Kulkarni. मी तुम्हाला वंध्यत्वाची ट्रीटमेंट केव्हा चालू करावी याबद्दल तुम्हाला माहिती देत आहे. तर लग्न झाल्यानंतर तुम्ही काही कॉन्ट्रासेप्शन वापरत नाही आहे, म्हणजे तुम्ही कंडोम किंवा काही वापरत नाही आहे, तुम्ही प्रॉपर शारीरिक संबंध ठेवताय आणि दर 3-4 3-4 दिवसांनी शारीरिक संबंध ठेवताय. एवढं करूनसुद्धा एक 6 महिने ते वर्षभरात जर तुम्हाला प्रेग्नन्सी नाही राहिली तर नक्की वंध्यत्व आहे का किंवा काही कारण आहे का हे बघणं गरजेचं आहे. प्रॉब्लेम अशा कुटुंबामध्ये येतो की जे एकमेकांबरोबर राहत नाहीत. कधीकधी नवरा पुणा मुंबईला असतो आणि ग्रामीण भागात मुलगी राहत असते किंवा नवरा आर्मीत असतो. अशावेळी ते 3-4 महिन्याने एकदाच येत असतात आणि त्या एकत्र 15-20 दिवसाच्या कालावधीत प्रेग्नन्सी मिळेल अशी अपेक्षा करतात. या कुटुंबांनी नक्की डॉक्टरांना भेटावं, म्हणजे त्यांच्या सुट्टी आणि त्यांच्या वाईफचे ओव्ह्युलेशनचं टाईम, म्हणजे त्यांचं स्त्रीबीज उत्सर्जनाचं टाईम, ह्याचं एक्झॅक्ट टायमिंग डॉक्टर नीट प्रॉपर सांगतील आणि त्याप्रमाणे रजा घेऊन जर ते घरी आले तर कदाचित त्यांना प्रेग्नन्सी मिळेल. पण अशा कुटुंबांनी देखील एक 7-8 महिने प्रयत्न केले आणि प्रेग्नन्सी नाही राहिली तर वंध्यत्वाचा प्रॉब्लेम आहे का ह्याच्याबद्दल इन्व्हेस्टिगेशन्स करणं गरजेचं वाटतं. तिसरं, काही कुटुंब असतात की ज्यांना लग्न झाल्यावरच माहीत असतं की आपली पाळी वेळेवर येत नाही आहे किंवा आपण खूप स्थूल आहोत किंवा त्यांना काही सेक्शुअल प्रॉब्लेम्स असतील, म्हणजे प्रॉपर संबंध ठेवता येत नसतील, अशांनी 6 महिन्याची वाट बघू नये, लवकरच वंध्यत्व तज्ज्ञाचा सल्ला घेऊन तपास करून ठरवावं की कुठलं कारण आहे का आणि त्याचे उपचार करून पुढे जावं असं आम्हाला वाटतं. Thank you.